आत्तापर्यंत परळी मतदारसंघामध्ये 12-13 मर्डर झाले पॉलिटिकल. हा, इतर मर्डर मी म्हणत नाही.
हे सगळं बदललेलं आहे. याच्या मुळाशी कोण आहे असा एक प्रश्न साहजिकच.
हे काय मुंडे साहेबांचं असं राजकारण नव्हतं,
बर,
परंतु दुर्दैव म्हणावं लागेल त्यांच्या कालावधीत काही घटना घडल्या, परंतु त्याला त्यांचा हे नव्हता, म्हणजे होकार नव्हता.
बर,
संगीत दिघोळे प्रकरण असेल,
बरोबर,
किशोर फडचं प्रकरण असेल, परंतु ते स्वतः त्याच्यामध्ये बिलकुल जबाबदार नव्हते किंवा त्यांना हे असं काही पटतही नव्हतं. परंतु कोण जे व्यक्ती, मी नाव घेणार नाही, पण ते व्यक्ती मात्र त्याला जबाबदार होत गेलं. आणि आता अगदी कालच्या बापू आंधळे असेल किंवा आता संतोष देशमुख असेल, याला आता नंतर तर मग ह्यांची गरजच राहिली नाही. ह्यांचे हावले दवलेच एवढे मोठाले झाले की ते जिल्ह्याचे बाप म्हणायला लागले आपल्या स्वतःला. जिल्ह्याचे बाप म्हणण्याच्या नादातच हे उत्कृत्य करून बसलेत ना. आत्तापर्यंत परळी मतदारसंघामध्ये 12-13 मर्डर झाले पॉलिटिकल. हा, इतर मर्डर मी म्हणत नाही. बाकीचे मर्डर ते कोणी भावाच्या उचलून डोक्यात दगड घातला, चुलत भावाने घातला, कोणत्या मेवण्याचा घातला. काही वेळा काय होतं की अनैतिक प्रकरणातून होतात, कोणाच्या प्रॉपर्टी जमा करण्यात, वेगवेगळे कारण, ते कारणाचे मर्डर मी सांगत नाही.
हां, वेगवेगळे वेगवेगळे, हां हां हां, बर,
हे जे मर्डर झालेले आहेत दिघोळेपासून ते बापू आंधळेपर्यंत, कालचा सरपंच अतिशय तरुण सरपंच होता बापू आंधळे, एवढूसा पोरगा, त्याचं त्याच्या गावामध्ये बऱ्यापैकी जम बसला होता, गोळीबारात मर्डर.
बरोबर बरोबर, हां हां, बरोबर
त्याच्यामध्ये बाजू जी आहे, आता ह्याचा महादेव मुंडेचा अजून आरोपी सापडायला तयार नाही.
बरोबर.
उघड उघड आहे, आरोपी उघड आहेत ते.
मग हे सगळं बदललेलं आहे. याच्या मुळाशी कोण आहे असा एक प्रश्न साहजिकच.
मुळाशी उघड आहे, मी जे बोललेलो आहे मागचे दोन,
म्हणजे तुम्ही केवळ फक्त पॉलिटिकल असा किंवा परळी,
मग परळीतच होत आहेत ना.
पण beed जिल्ह्याचं जे नाव,
परळी सोन हे बघा, एक बीडमध्ये शिवाजी वाघ हत्या प्रकरण घडलं होतं.
बरोबर,
त्या राजकारण तिथून राजकारणाला कलाटणी मिळाली. गोपीनाथराव मुंडे साहेबांना सुरेश नवले त्यावेळेसचे आमदार झाले.
हो, आमदार होते.
गोपीनाथराव मुंडे साहेबांनी ते हत्या प्रकरण उचलून धरलं. त्या हत्या प्रकरणाशी क्षीरसागर कुटुंबाचा संबंध जोडला आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांनी हे केलं, ट्विस्ट केला, मोर्चा काढला. त्यावेळेसचा beed जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मोर्चा निघाला.
हो,
आणि त्याच्यानंतर, कारण गोपीनाथराव त्याच्या आधी मी beed जिल्ह्याचं नेतृत्व करायला ट्राय करत नव्हते असं नाही,
बर,
ते मुंडे आप्पा होते, सदाशिव आप्पा मुंडे, भारतीय जनता पार्टीचं कमळ, सदाशिव मुंडे आप्पांचा प्रचार करायला गोपीनाथराव का अगोदर फिरत नव्हते का? सगळ्या जिल्ह्यात फिरत होते, परंतु समाज मान्यता किंवा लोकमान्यता त्यांना तोपर्यंत नव्हती. शिवाजी वाघ हत्या प्रकरण घडलं Beed जिल्ह्यामध्ये फार, तर त्या राजकारणाची कलाटणी मिळाली आणि मुंडे साहेबांना लोकमान्यता मिळाली.
आपण वर शिफ्ट होऊया फक्त.
तुम्ही हलवा तुमची.
हो हो.
शिवाजी वाघ खून प्रकरणामुळं त्यावेळेस Beed जिल्ह्याचं वातावरण एवढं तापलं की केशर काकूंची जी लोकप्रियता होती, लोकमान्यता होती, त्याला त्या ठिकाणी धक्का बसला आणि मुंडे साहेबांचं राजकारण पुढं आलं.
तडा गेला.
तसं संतोष देशमुखचं प्रकरण हे कोणी काही जरी इझी घेत असले, हे प्रकरण इझी नाही आहे जनमानसामध्ये. तुम्ही तर महाराष्ट्राचा शब्द वापरला, मी तर फक्त Beed जिल्ह्याचा. Beed जिल्हा फार हुशार आहे राजकीयदृष्ट्या, फार चाणक्य, फार हुशार. कोणत्या टायमाला कोणाला निवडून द्यायचं, कोणाचं कुपाट लावायचं, हे सगळं जर कोणाला माहीत असेल तर ते Beed जिल्ह्याला माहिती, Beed जिल्ह्याच्या जनतेला माहिती.
ते Beed जिल्ह्यातलं राहते. <laughs>
हे ज्याला डोक्यावर घेते त्याला पायाखाली बी घालते आणि ज्याला पायाखाली घातलेलं असतं त्याला डोक्यावर बी घेते. तसं या खून प्रकरणामध्ये dhananjay munde साहेबांचं त्यांच्या हाताखालचे जे लोक होते यांना आवरण्याचं काम होतं, त्यांनी ते आवरले नाही. मग ते म्हणलं ना, मी Beed जिल्ह्याचे बाप व्हायला आलो. Beed जिल्ह्यामध्ये त्यांनी नंगानाच केला 2019 पासून आत्ता 5 वर्ष मिळाले ना फुल फ्लेज, आणि परत 5 वर्षाच्या नंतर त्यांनाच आता उद्याच्याला आम्ही पालकमंत्री होणार आहे. म्हणजे ते खून प्रकरणाच्या नंतर सुद्धा काय म्हणत होते, आम्हाला पालकमंत्रीपद भेटू नये म्हणून यांचं चाललं. अरे आता तुम्ही मंत्री झाले, पालकमंत्री कोण करायचा, काय करायचा, हे राज्याच्या मुख्यमंत्र्याचा आणि उपमुख्यमंत्र्याचा किंवा वरिष्ठ पातळीवरती जर म्हणलं तर अमितभाई शहापर्यंत हा विषय जातो, त्यांच्या हातामध्ये आहे. तुम्ही लगेच पालकमंत्री नेणार, पालकमंत्री व्हायचं होऊस तरी दम काढायचा ना, तुम्ही कोणत्या पद्धतीने माणूस मारला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.